Mangalmurti Morya. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होईल हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या 10 सप्टेंबर वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेला आहे ज्येष्ठ गौरी आवाहन. या दिवशी ज्येष्ठ गौरीचे आवाहन केले जाते. सर्व घरामध्ये गणपती बाप्पाचं आगमनसुद्धा झालेलं आहे. तर काही घरामध्ये गौरीचं आगमन होत नाही, गणपती बाप्पा बसवले जात नाही, तरीही बरेच घरामध्ये गणपती बाप्पाची आराधना सेवा मंत्र चालू आहे. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहण्यासाठी काही उपायसुद्धा करायचे आहेत. या उपायामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता तयार होईल. म्हणून अत्यंत शुभ दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे घरातील कितीही प्रखर पितृदोष असेल, संकट असेल, दारिद्र्य असेल किंवा घरामध्ये नकारात्मकता असेल ती नष्ट होऊन घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन घरामध्ये मुलाची पतीची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. घरामध्ये मुलाला नोकरी चांगल्या ठिकाणी लागेल, घरातील सर्व संकट टळेल, घरामध्ये कितीही वाद असेल, पती पत्नीमध्ये एकोपा राहिलेला नसेल व मुले चिडचिड करत असेल, तापट स्वभावाचे असेल किंवा घरामध्ये जी व्यक्ती आहे ती आपल्यावर खूप नाराज आहे किंवा आपल्याला ती खूप त्रास देत असेल, त्यांना नकळत आपल्याला ही जी वस्तू आहे त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, ज्यामुळे त्यांचा राग शांत होईल व ते चिडचिड करणार नाहीत व जो मुलगा आहे तो सुद्धा शांत होईल. असा एक उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. तर पहा हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेत करायचा आहे. तर पहा हा उपाय आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर सकाळी किंवा 6 वाजता हा उपाय आपण करू शकता. तर पहा बरेच जणांना पवित्र गंगेमध्ये जाणं शक्य होत नाही, म्हणून आपण जर घरच्या घरी ह्या ज्या वस्तू आहेत ह्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या आणि शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आंघोळ केली तर आपले विघ्न व संकट दूर होतात. पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याचं इतकं पुण्यफळ आपल्याला लाभेल. तर पहा आपल्याला हा उपाय कशासाठी करायचा आहे. घरातील विघ्न दूर होण्यासाठी, घरातील पतीचा स्वभाव तापट आहे, मुले रागीट स्वभावाचे आहेत, घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होत आहेत, घरामध्ये नकारात्मकता आहे, घरातील विघ्न दूर व्हावे. आपण कष्ट करत असतो पण त्या कष्टाला मेहनतीला आपल्या नशिबाची साथ लागते. आपल्या नशिबात काही दोष असेल तर ते दोष दूर करण्यासाठी आपल्या कुंडलीमध्ये ग्रहदोष आहे हा कमकुवत असेल तर ही विघ्न आपल्या जीवनामध्ये सतत घडत असतात. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होण्यासाठी, घरातील आजारी व्यक्ती आहे त्याचे आजारपण बरे होण्यासाठी, हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल, तुम्ही कितीही काम करत असाल त्यामध्ये तुम्हाला यशप्राप्ती मिळत नसेल, म्हणून हा अत्यंत सोपा आणि साधा उपाय आहे. तर हा उपाय करण्यासाठी सकाळीच आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर करायचा आहे. गौरी पूजन केले जाते. दोन गौरीमधील एक गौरी म्हणजे माता लक्ष्मी घरातच असते, तर दुसरी बाहेरून आणत असतात. तीच ज्येष्ठ गौरी घरात आणताना तिचाही उल्लेख लक्ष्मी असाच केला जातो. ज्यावेळी जमिनीवर रांगोळी 8 पावले काढली जातात, प्रत्येक पावलावर थोडे थांबून लक्ष्मीच्या विविध रूपांचा उल्लेख केला जातो. यामध्ये अष्टलक्ष्मीचा समावेश असतो. ही गौरी वाहत्या पाण्यातून आणायची प्रथा आहे. तिचे विसर्जनही वाहत्या पाण्यातच केले जाते, कारण श्री अलक्ष्मी ही जलदेवता असल्याने तिचे वास्तव्य वाहत्या पाण्यात असते. तसेच गौरी हे शिवांच्या शक्तीचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत. ज्येष्ठ नक्षत्रावर ही देवी येत असते, तिला ज्येष्ठ लक्ष्मी असं म्हटले जाते. तसेच लक्ष्मीची ज्येष्ठ भगिनी अलक्ष्मी हिची पूजा केली जाते या दिवशी. जगात सर्वत्र प्रत्येक गोष्टींना चांगली वाईट आणि डावी उजवी अशा दोन विरुद्ध बाजू आहेत. त्यातल्या डाव्या गोष्टीला त्याग केल्यास अनव्यवस्था निर्माण होत असते असं म्हटलं गेलेलं आहे. श्री महालक्ष्मीचे मुखवटे त्यांच्या मुलासह सर्वप्रथम सिंहद्वार प्रवेश दारातून अंगणातील तुळशीजवळ वृंदावनाजवळ ठेवले जातात. तिथून त्यांना वाजत गाजत घरामध्ये आणले जाते. ज्यावेळेस माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते त्यावेळेस आपल्या घरामध्ये सर्वत्र प्रकाश पडतो. देवघरात देवापुढे ठेवून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर त्यांना स्टँडवर किंवा मडक्याची उतरंड रचून उभे केले जाते. ज्येष्ठ गौरी म्हणजेच माहेरी आलेली माहेरवाशीण. दिवशी सासूरवाशिनींना आपल्या माहेरी विशेष मान असतो. गौरी दिवशी घरी विशिष्ट प्रकारचे अन्न शिजवले जातात. 11 दिवे कणकेचे तयार केले जातात. 21 दिवे तयार केले जाते. पुरणाचा स्वयंपाक केला जातो. त्यात प्रामुख्याने भाजी भाकरीचा, ज्वारीच्या कण्याचा समावेश होतो. संध्याकाळी हळदी कुंकाचा कार्यक्रम करून रात्री झिम्मा फुगड्या, घागरी फुगणे असं खेळ खेळून जागरण केले जाते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहेत. तर पहा, मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तर पहा, या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान व दानधर्म करायला अतिशय महत्त्व दिले जाते. तर बरेच जणांच्या जवळपास नदी राहत नाही, पवित्र गंगेमध्ये स्नान करणं शक्य होत नाही, तर त्यांनी घरच्या घरी ह्या ज्या वस्तू आहेत ह्या लक्ष्मीकारक म्हटल्या गेलेल्या आहेत. म्हणून ह्या वस्तू जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तर याचे शुभफळ आपल्याला लाभेल. म्हणून सर्वात प्रथम आपल्याला आंघोळीचं पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची वस्तू जी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे ते म्हणजे खडे मीठ.
तर पहा, तुमच्याकडे खडे मीठ नसेल तर तुम्ही घरामध्ये जे स्वयंपाकघरामध्ये वापरत असता ते मीठ घेतले तरीही चालेल. तर पहा, लक्ष्मी माताची उत्पत्ती समुद्रमंथनातून झाली होती, त्याच पद्धतीने मिठाची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे. कारण मीठ हे आहे नकारात्मकता दूर करत असते, विघ्न दूर करत असतो. म्हणून आपल्याला चिमूटभर मीठ जे आहे खडे मीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तसंच आपण आजारी पडला आहात, आजारपण बरं होत नसेल तर आपल्याला शुद्ध जे गंगाजल आहे किंवा गोमूत्र जे आहे तर आपल्याला 2 थेंब गोमूत्र आणि गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, ज्यामुळे पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याचं एवढं पुण्यफळ तुम्हाला लाभेल. आणि त्यानंतर आपल्याला सर्वात शेवटची वस्तू ती आहे ती म्हणजे काळे तीळ. तर पहा, काळे तीळ नकारात्मकता दूर करत असते, इडापिडा, वाईट दोष किंवा नकारात्मकता असेल, बाहेरचे दोष आपल्याला लागलेले असेल किंवा शत्रू त्रास असेल तर तो आपल्याला होऊ देत नाही. किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकल्यामुळे बाहेरची बाधा लागणार नाही, पितृदोष असेल तो कमी होते, पती पत्नीमधील वाद आहे किंवा मुले जे आहेत ते रागीट स्वभावाचे असेल तर त्यांच्यातील राग कमी होतो. म्हणून या वस्तू ज्या आहेत त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आपल्याला आंघोळही करायची आहे. आंघोळ करत असताना सर्वात प्रथम आपल्याला चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, मांडी घालून बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम उजव्या खांद्यावर घ्यायचं आहे, डाव्या खांद्यावर घ्यायचं आहे आणि शेवटी आपल्याला डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. या दिवशी आपल्याला केस हे धुवायचे आहेत. अशा पद्धतीने शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आंघोळही करायची आहे. तर पहा, ज्यांना पवित्र गंगेमध्ये जाणे शक्य होत नाही किंवा ज्यांच्याकडे ह्या वस्तूसुद्धा नाही तर त्यांनी काय करायचं आहे, तर पहा, आंघोळीचं पाणी गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गंगा नदीचे स्मरण करायचे आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघायचं आहे. हर हर गंगे आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. अशा पद्धतीने आंघोळ केल्यामुळे सर्व जे शत्रुपीडा आहे, शत्रू त्रास आहे, बाहेरची बाधा लागलेली आहे ती कमी होऊन तुमची भरभरून प्रगती होते. लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करत असते. म्हणून हा एक उपाय अत्यंत शुभ दिवशी ज्येष्ठ गौरी आव्हान या दिवशी नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.